Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
उद्धव ठाकरेंच्या गुगलीमुळे शरद पवार आणि काँग्रेस टेन्शनमध्ये.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
आधी मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार ठरवा आणि मग जागा वाटप करा अशी गुगली उद्धव ठाकरे यांनी टाकल्यामुळे यावर आता शरद पवार आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भाष्य करणे टाळले आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेला मोठे यश मिळाल्यामुळे उद्धव ठाकरे यांची गाडी तुफान वेगाने धावत आहे. काँग्रेस आणि शरद पवार यांनी पुन्हा मुख्यमंत्री पदाचे उमेदवार म्हणून उद्धव ठाकरे यांचेच नाव पुढे करावे अशी रणनीती ठाकरे यांची आहे. त्यासाठी त्यांनी दिल्ली वारी करून काँग्रेस नेत्यांची मनधरणी केली. मात्र यावर शरद पवार आणि काँग्रेसनं उद्धव ठाकरे यांना कात्रजचा घाट दाखवला आहे. त्यामुळे आधी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार ठरणार की जागा वाटप याबाबत महाविकास आघाडीमध्ये खल सुरू झाला आहे. Solapur चे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जोरदार पाठपुरावा केल्यामुळे पंढरपुरात भाविकांच्या दर्शनासाठी स्कायवॉक आणि दर्शन मंडपासाठी 129 कोटीच्या निधीला मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली उच्चाधिकार समितीने दिली मंजुरी. Solapur आत शनिवारी दुपारी बऱ्याच भागात झाला मुसळधार पाऊस.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
पद्मशाली समाजाचे आद्य दैवत मार्कंडेय महामुनी यांचा सोमवारी होणार रथोत्सव. या निमित्तानं वाहतूक मार्गात पोलीस आयुक्तांनी केले महत्त्वाचे बदल. सोमवारी राखी पौर्णिमा. राखी बांधण्यासाठी कोणताही मुहूर्त आवश्यक नाही, Solapur चे पंचांगकर्ते मोहन दाते यांची माहिती. कोलकाता येथील डॉक्टरांवर झालेल्या दुष्कर्म प्रकरणी Solapur आतील डॉक्टरांनी OPD बंद ठेवून काढला मोर्चा.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
दिल्ली विमानतळावर भारतीय महिला कुस्तीपटू विनेश फोगाट हिचे करण्यात आले जोरदार स्वागत. प्रत्येक जिल्ह्यातील 2 गावात 100% सौर प्रकाश. Solapur जिल्ह्यातून चिंचणी आणि औज गावाची निवड, 78,000 रुपयांचे मिळणार अनुदान. मनोज जरांगे पाटील म्हणाले, 100-150 नेत्यांसाठी मराठ्यांचे वाटोळे होऊ देणार नाही.
मुख्यमंत्र्यांकडे असलेल्या नगरविकास खात्याने काल एकाच दिवसात काढले 93 GR. गणेशोत्सवामध्ये लेझर आणि कर्णकर्कश असे डीजे वापरण्यास बंदी घालावी, उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
Solapur महापालिकेचे सेवानिवृत्त अधिकारी नाईकवाडी, अशोक खानापुरे, क्षीरसागर आणि घाटे यांच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात महापालिकेनं दाखल केला फसवणुकीचा गुन्हा. ऑगस्ट महिन्यात ज्यांनी फॉर्म भरला त्या भगिनींना लाडकी बहीण योजनेतून जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा 3 महिन्यांचे मिळणार एकत्र पैसे. देवेंद्र फडणवीस पुण्यात म्हणाले, लाडकी बहीण योजना उधळण्याचे विरोधकांनी खूप प्रयत्न केले. खासदार सुप्रिया सुळेंचं उत्पन्न 2.5 लाखांच्या आत असेल तर त्यांनाही लाडक्या बहिणीचे 1,500 रुपये देऊ, मंत्री अनिल पाटील यांचा टोला. योग्य वेळ येताच या योजनेला विरोध करणाऱ्या सावत्र भावांना जोडे दाखवा, एकनाथ शिंदेंची लाडक्या बहिणींना साद.
Ashadhi महाबचत sale, VR Pawar sarees, दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक VR Pawar showroom गाठायचं, कारण VR Pawar यांचा सेल सुरू झाला आहे. 10% ते 60% खास सूट, branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर 1 ऑगस्ट 2024 पर्यंत. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 2744796, 2744798, मोबाईल 9552744799.
अजित पवार म्हणाले, आमच्या लाडक्या बहिणींना पुढच्या 5 वर्षात आम्ही 90,000 देणार, फक्त अट एकच, आम्हाला पुन्हा संधी द्या. बांगलादेशात जे झालं त्याचे पडसाद राज्यात उमटण्याचे कुठलेही कारण नाही, शरद पवार यांची स्पष्टोक्ती. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्यांवर जमिनीशी संबंधित भ्रष्टाचाराप्रकरणी खटला चालणार, राज्यपालांनी दिली परवानगी.
एकनाथ शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी तलवारीने कापला केक. विरोधकांनी टीका करताच म्हणाले, तलवारीने केक कापणे गुन्हा नाही.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.